परमशांती. परमशांतीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सर्वोच्च शांतीची साधना आहे. आज आपण पाहू की परमशांती कशी आपली रचनात्मकता उघडू शकते आणि आपल्या मन, शरीर आणि अंतर्मनात अंतर्गत संतुलन आणू शकते. परमशांती ही एक साधी पण गहन साधना आहे. पवित्र शब्द परमशांती वारंवार उच्चारून आपण शांती आणि स्पष्टतेच्या तरंगांशी जोडतो. हे तरंग मानसिक अडथळे, ताण आणि विचलन दूर करण्यात मदत करतात, ज्यामुळे रचनात्मक विचार मुक्तपणे प्रवाहित होण्यासाठी जागा निर्माण होते. सुरू करण्यासाठी एक शांत आणि आरामदायक जागा शोधा. आपली पाठ सरळ ठेवा, खांदे आरामात असू द्या आणि हात सौम्यपणे ठेवून आरामात बसा. डोळे बंद करा. एक खोल श्वास आत घ्या. श्वासाबरोबर शांती अंतर्मनात भरा आणि श्वास सोडताना सर्व तणाव बाहेर जाऊ द्या. मौनपणे किंवा सौम्यपणे पवित्र शब्द उच्चारा. परम शांती, परम शांती, परम शांती. प्रत्येक उच्चारासह आपल्या शरीरात शांतीच्या लहरी पसरत आहेत, ताण आणि नकारात्मक विचार दूर करत आहेत अशी कल्पना करा. आपलं मन एक स्वच्छ आकाश असल्याचं मनात आणा, जे रचनात्मक प्रेरणा स्वीकारण्यासाठी तयार आहे. जसं आपलं मन शांत होतं तशी रचनात्मकता नैसर्गिकरित्या प्रवाहित होते. विचार स्पष्ट होतात, कल्पना सहजपणे उगम पावतात आणि समस्या सोडवणं सोपं होतं. परमशांती आपल्या अंतर्गत बुद्धिमत्तेला कोणताही दबाव किंवा निर्णय न घेता आपली रचनात्मक अभिव्यक्ती मार्गदर्शन करण्याची परवानगी देते. अंतर्गत संतुलन ही शांत आणि केंद्रित ऊर्जेचा परिणाम आहे. परमशांती आपल्या मन, शरीर आणि अंतर्मनाला समन्वयित करते, ज्यामुळे आपण केंद्रित, शांत आणि संतुलित आहोत असं जाणवतं.
हे अंतर्गत संतुलन आपल्या नातेसंबंधांना, कामाला आणि आपल्या एकूण कल्याणाला पोषण देतं. आपण परमशांतीला आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करू शकता. आपला दिवस 5 ते 10 मिनिटांच्या जपापासून सुरू करा. तणावाच्या क्षणात सजग विराम घ्या. कल्पनाशक्तीचा वापर करा. स्वतःला रचनात्मकतेने आणि शांतीने उजळताना पहा. दररोज काही मिनिटे हा सराव केल्यास आपलं लक्ष, स्पष्टता आणि प्रेरणा वाढेल. आता काही सेकंदांसाठी एकत्र मौनात बसा. परमशांतीला मौनपणे उच्चारा. हळूवार श्वास घ्या. अनुभव करा की आपलं मन शांत होत आहे, हृदय स्थिर होत आहे आणि रचनात्मकता एक संथ नदीसारखी प्रवाहित होत आहे. ही शांती आणि सर्जनशीलता संपूर्ण दिवसात सोबत घेऊन चला. लक्षात ठेवा, परमशांती फक्त ध्यान नाही, ती एक जीवनशैली आहे. मन शांत असताना विचार मुक्तपणे वाहू लागतात आणि अंतर्मनातील संतुलन प्रत्येक कृतीत उमटू लागतं. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी।